नमस्कार, बघूयात हवामान अंदाज. राज्यामध्ये तुफान पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे काही भागात जे पावसाला खंडसुद्धा पाहायला मिळत आहे. कोणकोणत्या भागात पावसाला खंड आहे ते जाणून घेऊयात. राज्यामध्ये बघितलं तर राज्य आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जळगाव, धुळे या भागामध्ये जे आहे पावसाला खंड पाहायला मिळणार आहे. तरीसुद्धा या भागामध्ये जे आहे अधूनमधून पाऊस पडू शकतो. एक 10 ते 15 मिनटं जे आहे अधूनमधून पाऊस या ठिकाणी पडू शकतो. त्याचप्रमाणे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, त्याचप्रमाणे पुणे, सातारा, सांगली, रायगड, पालघर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये विदर्भामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. त्यानंतर कोकणामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 2-3 जिल्ह्यात, बाकीच्या भागात काय होतं आहे की पाऊस जे अचानक पडत आहे, अचानक वातावरण निर्मिती होत पाऊस त्या ठिकाणी पडत आहे, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.